हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी शंभर ग्राम मिरची घेतलेली आहे. तर एक शंभर ग्राम मिरची आहे. तर आपल्याला इकडे दोन गिलास मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर हिरवी मिरची आहे ती उकळीच्या पाण्यात आपल्याला घालायची आहे. तर हे ही मिरची शंभर ग्राम आपण उकळीच्या पाण्यामध्ये घातलेली आहे. तर आपण याला आता पाच मिनिट शिजवून घेऊया मिरचीला. आपण याला आता झाकून ठेवून पाच मिनिट शिजवून घेऊया. तर हे पाच मिनिटासाठी आता शिजायला ठेवलेलं आहे. तर बघू शकताय मिरचीचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे, पूर्ण बदललेला आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता मी गॅस बंद केला आहे. मिरची पण आपली छान व्यवस्थित शिजलेली आहे. तर इकडं गाळणीमध्ये आपण गाळून घेऊया. तर आता हे गाळणीमध्ये गाळून घेऊन आणि मिरची थंड करायला ठेवूया. तर बघू शकताय लगेच थंड होऊन जाते मिरची. तर पूर्ण असं आपल्या हिरव्या मिरचीचे देठ काढून घ्यायचं आहे आता. तर आपण शिजवते वेळेस देठ न काढता आपण तसंच शिजवायचं आहे याला. तर आता मी शिजल्याच्या नंतर मिरची आपण देठ पूर्ण आता काढून घेतलेली आहे. तर इकडं आता खलबत्त्यामध्ये वीस पंचवीस मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. बघू शकताय भरपूर सारा आपल्याला लसूण लागणार आहे. तर खलबत्त्यामध्ये मी वाटून घेते. एकदम आपल्याला बारीक लसणाची पेस्ट करायची नाही, अबडधोबड आपल्याला लसूण वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने एकदम असं बारीक पेस्ट न करता असं जाडसर लसूण वाटून घेतलेलं आहे. तर इकडे पॅन घेऊन त्याच्यामध्ये एक पळी मी तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये मी एक चमच मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे चमचभर आणि चमचभर मी घातले एक चमचा आपला पोह्याचा लसूण ठेचून घेतलेला आपला लसूण घातलेला आहे याच्यामध्ये. तर मीडियम गॅसवर याला खमंग असं लसणाला भाजून घ्यायचं आहे. जास्त लसूण एकदम असं कुरकुरीत बनवायचं करायचं नाही. खमंग लसूण भाजून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी दोन चमच बेसन घातलेलं आहे. तर पूर्ण असं तेलावर बेसन खमंग भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय बेसनाचा छान असा कलर चेंज झालेला आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. परतायचं छान असं मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. बेसन पण आता आपलं खमंग भाजलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही कधीही न बनवलेला आज ठेचा बनवत आहे, बेसन मिरचीचा ठेचा. खायला म्हणसाल तर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा बनवलं तर तुम्ही सारखं बनवाल एवढा भारी लागते. हा ठेचा टिकाऊ ठेचा आहे, एकदम चार पाच दिवस सहज टिकेल, प्रवासात तुम्ही नेऊ शकताय. तर खलबत्त्यामध्ये आपली शिजवलेली मिरची मी वाटून घेते. याची पण एकदम अशी बारीक पेस्ट न करता अबडधोबड वाटून घ्यायचा आहे ठेचा मिरचीचा, शिजवलेल्या मिरचीचा ठेचा असं वाटून घ्यायचा आहे. तर बघू शकताय असं मी या पद्धतीने असं अबडधोबड ठेचलेलं आहे. तर आता इकडं पॅनमध्ये आता टाकायचा बेसनावर. तर पूर्ण ठेचा मी आता बेसनावर असं टाकून घेतला आणि गॅस एकदम बारीक आहे, ते मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, परतायचं आहे याला. तर बघू शकता याच्यात घालायचं आहे आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातली की मी दोन तीन चमच शेंगाचा कूट घातलेला आहे याच्यात. छान व्यवस्थित आता हे मिक्स करायचं आहे.
गॅस बंद केलेला नाही, एकदम असं मीडियम गॅसवरच आहे हे. तर आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया, पूर्ण एकजीव करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे अर्ध लिंबू, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. मी याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. बी पडला असेल तर काढून घ्यायचं, नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मी छान आता व्यवस्थित याला मिक्स करून घेते. आता मी गॅस बंद केलेला आहे. तर बघू शकताय आपला अप्रतिम ठेचा झालेला आहे. कशाबरोबर खा तुम्ही, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर अप्रतिम ठेचा लागतोय आपला. बेसन मिरचीचा ठेचा तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, अप्रतिम चव लागतात.